भारतीय जनता पार्टीचं मूळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीही एकेकाळी संघात कार्यरत होते. मात्र भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डांनी भाजप स्वयंपूर्ण असल्याचा दावा केला. नड्डांच्या या विधानामुळे भाजप आणि संघातील संबंधांविषयी चर्चेला उधाण आलंय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी भाजप आणि RSS मधील संबंधांविषयी केलेल्या एका वक्तव्यामुळे नवं राजकीय वादळ निर्माण झालंय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत नड्डांनी केलेल्या दाव्यामुळे उलटसुलट राजकीय चर्चा सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्ष आणि RSS दरम्यान संबंध कसे आहेत असा प्रश्न JP Nadda यांना विचारण्यात आला होता. त्यावर आता भाजप स्वयंपूर्ण झाला असून आपला कारभार स्वतंत्रपणे करतो असं उत्तर नड्डांनी दिलंय. तसंच सुरुवातीच्या काळात आम्ही काहीसे असक्षम असू, तसंच थोडे कमी पडत असू, त्यामुळे आम्हाला RSSची गरज भासत असे, पण आता आम्ही मोठे आणि सक्षम झालो आहोत, त्यामुळे भाजप स्वतःचा कार्यभार स्वतः सांभाळतीये अशी पुष्टीही नड्डांनी जोडली. नड्डांच्या या विधानामुळे भाजप आणि RSS मधील संबंधात दुरावा तर आला नाहीये ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. तर विरोधकांना टीका करण्याची ही आयती संधीच चालून आली आहे.
खरगे साहेब, आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSSची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं 100रावं वर्ष म्हणजे 16वं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला 100रावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एककल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील.
एकीकडे उद्धव ठाकरेंनी नड्डा यांच्या वक्तव्यावरून भाजपवर निशाणा साधलाय, तर दुसरीकडे RSS अभ्यासकांनी वेगळा सूर आळवलाय.
संघाची ही अपेक्षा अशी आहे की जी जी कार्य संघाच्या प्रेरणेने उभी झाली ती सर्व प्रकारे स्वयंपूर्ण असावीत, त्यांनी कुणावरही अवलंबून राहू नये.
RSS आणि भाजपमधील संबंधांवर आजवर अनेक वेळा चर्चा झाली. RSS ही भाजपची पितृसंस्था म्हणून ओळखली जाते. भाजपमधील अनेक नेत्यांनी एकेकाळी RSS मध्ये काम केलंय. भाजपमधील महत्त्वाच्या पदावर संघातून आलेल्या व्यक्तीची वर्णी लागते, त्यामुळे भाजपवर RSSचं अप्रत्यक्ष नियंत्रण असल्याचं बोललं जात आहे. मात्र नड्डांच्या त्या वक्तव्यामुळे भाजप आणि RSS मधील संबंधांवर चर्चेला तोंड फुटलंय. Bureau report, news 18 Lokmat.